त्या प्रश्नाची, या तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात, कारण का पहिल्या दिवशी त्यांनीच स्टेटमेंट केलं आणि त्याच्यानंतर त्यांनीच ती इन्क्वायरी लावलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात. आणि मी याला एक आणखीन ॲडेड करीन की माननीय मुख्यमंत्र्यांची माझा म्हणजे मला विनम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी दोन आणखीन दोन एस आय टी सुरू केल्या होत्या. एक डॉक्टर मुंडेंसाठी, त्या महिलेची आत्महत्या झाली, खून झाला, मृत्यू झाला महाराष्ट्राच्या लेकीचा, एवढं खरं आहे, ते आपल्याला विसरून चालणार आहे. आणि ती S I T full fledge S I T नाही आहे, त्यांनी फक्त लावली आहे ती, त्याचं पुढे काय झालं हा एक खूप गंभीर प्रश्न मला असं वाटतं गेल्या काही दिवसात मागे पडलेला आहे. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की डॉक्टर मुंडेंच्या केसचा तपास आणि हे फुल फ्लेज एस आय टी तुम्ही कधी करणार, हा प्रश्न एक आहे. आणि दुसरा प्रश्न की महादेव मुंडेंचा जो खून झाला त्याच्यातही एस आय टी स्थापन झाली, त्याला तीन महिने झाले. मी एक दहा दिवसापूर्वी बीडला गेले होते तेव्हा त्यांच्या बायकोचं असं म्हणणं होतं की एस आय टी स्थापन झाली पण आम्हाला काहीच माहिती नाही काय चाललंय. त्याच्यामुळे महादेव मुंडेंचा जो खून झाला आणि डॉक्टर मुंडे, मग खून, आत्महत्या, हत्या काय झालं हे ह्या सगळ्याची उत्तरं महाराष्ट्र वाट बघतोय, कारण का खूप महत्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढली आहे असं वारंवार केंद्र सरकारचा डेटा सांगतोय, मी म्हणत नाहीये, हा आरोप मी करत नाहीये, मी डेटा ड्रिव्हन सांगते माहिती तुम्हाला. त्यामुळे ह्या दोन्ही मुंडे केसेसचा, या दोन्ही बीडमध्ये महाराष्ट्राला अस्वस्थ करणाऱ्या आणि श म्हणजे दुर्दैवी आहे या दोन केसेस ह्या महाराष्ट्रात झालेल्या आहेत, जे आपल्या म्हणजे आपल्या संस्कृतीत ते बसतच नाही. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की या दोन्ही Mahadev Munde आणि डॉक्टर मुंडे या दोन्ही केसेसमध्ये गांभीर्याने त्यांनी लक्ष घालावं आणि आम्ही आतुरतेने या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळेल एवढा विश्वास माननीय मुख्यमंत्र्यांवर मी आज टाकते.